नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खासदार धैर्यशील मानेंना जाहीर पाठिंबा. राष्ट्रीय जनरल मजदूर युनियन इंटक इचलकरंजी संघटनेच्या वतीने खासदार धैर्यशील मानेंना जाहीर पाठिंबा व्यक्त करणाऱ्यांना उद्देशून बोलताना माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते म्हणाले.
राष्ट्रीय जनरल मजदूर बदली कामगारांचे संघटनेने आज खासदार धैर्यशील माने यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व माने कुटुंबाकडून त्यांना आभार मानतो. तर म्हणजे आजपर्यंत धैर्यशील माने असतील, खासदार बाळासाहेब मानेंच्यापासून, निवेदिता मानेंच्यापासून आणि धैर्यशील मानेंच्यापर्यंत ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा विषय असेल, त्या त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न, मग वारसा हक्काचे असेल, अनुकंपाचे असतील, असे प्रश्न त्यांनी त्याचा पाठपुरावा करून सोडवलेला आहे. परवाच महानगरपालिका झाल्यानंतर अनुकंपाची जवळजवळ 15 ते 17 वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न खासदार धैर्यशील मानेने सोडवून जवळजवळ 100 लोकांना त्या ठिकाणी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये बदली कामगारांचा सुद्धा प्रश्न धैर्यशील मानेंच्या माध्यमातून आम्ही सोडवणार आहे. त्याचा पाठपुरावा ते सुद्धा करत आहेत, मी त्या कामामध्ये आहे. या सगळ्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर झाला आणि या संपूर्ण पाठिंबामुळे कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, यंत्रमागधारांच्या, युवकांच्या पाठिंबामुळे धैर्यशील माने हे जास्तीत जास्त मताने निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
यावेळी वसंत कवळेकट्टी, भानुदास पारसे, ओम प्रकाश पारसे, शशिकांत तोरणे, सतीश जावीर, राजू कुराडे, संजय जावीर, रमेश पारसे, सुरेश देसाई, अरुणा जावीर, सुनीता देसाई, प्रीती कुराडे, लक्ष्मी जावीर, विमल पारसे, अर्चना तोरणे आदी उपस्थित होते.